आई म्हटलं की वात्सल्य आणि प्रेम या दोनच भावना आपल्या डोळ्यासमोर येतात, पण आज या भावनेला काळीमा फासणारी एक घटना घडलेली आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूरमधील संध्या भेरे नावाच्या एका महिलेने स्वतःच्या तीन मुलींना विष देऊन मारून टाकलंय. त्यांचा सांभाळ करण्याचा कंटाळा आला म्हणून तिने हे क्रूर कृत्य केलंय. विशेष म्हणजे तिने हे प्रकरण दाबण्याचा देखील प्रयत्न केला होता, मात्र तिचा नवरा संदीप भेरेने हे प्रकरण उघडकीस आणलंय. संध्याने मुलींना विषबाधा झाल्याचं सांगून त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं, पण पुढे जे सत्य समोर आलं त्याने मात्र आईच्या मातृत्वाला धब्बा लागलेला आहे. संध्याला न्यायालयाने एकतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून किन्हवली पोलिसांनी तिला ताब्यात घेतलंय. पण नेमकं असं कोणतं कारण होतं की संध्याने स्वतःच्या मुलींचीच हत्या केली? तिने हे कसं केलं आणि का केलं, हे प्रकरण उघडकीस कसं आलं, या सगळ्याची सविस्तर माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, संध्या हिचं साधारण बारा वर्षापूर्वी संदीप भेरे <coughs> तर मित्रांनो संध्या हिचं साधारण बारा वर्षापूर्वी संदीप भेरे या व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. ती ठाण्यातील शहापूरच्या बाजूलाच असलेल्या चेरपोली या छोट्याशा गावात राहत होते. लग्नानंतर पुढे त्यांना सलग तीन मुली झाल्या. काव्या ही त्यांची पहिली मुलगी असून दोन हजार पंधराला तिचा जन्म झाला होता. त्यानंतर पुढे दोन वर्षानंतर त्यांना आणखीन एक मुलगी झाली, जिचं नाव दिव्या असं ठेवण्यात आलं होतं. पण त्यांना मुलाची आशा होती म्हणून त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुन्हा एकदा प्रयत्न केला, पण तिसऱ्यांदाही त्यांना मुलगीच झाली. तीनही मुली जन्माला आल्यामुळे ते थोडेसे निराश झाले होते, पण पुढे काही दिवसातच त्यांचा मुलाबद्दलचा विचार मागे पडला आणि त्यांचा संसार सुखाने सुरू झाला. मुली हळूहळू मोठ्या होत गेल्या आणि काव्या दहा वर्षाची, दिव्या आठ, तर गार्गी ही तिसरी मुलगी पाच वर्षाची झाली होती. जसं जसं मुली मोठ्या झाल्या तसं तसं त्यांच्या आई वडिलांचा भारही वाढत गेला आणि त्यातून संध्या आणि संदीप या दोघांमध्ये वाद होऊ लागले. मागील काही महिन्यापासून त्यांच्या सतत शाब्दिक वाचावाची होत होत्या. या सततच्या भांडणाला कंटाळून पुढे संध्याने मुलींना घेऊन एकटं राहण्याचा निर्णय घेतला आणि आठ महिन्यापूर्वी संदीपला सोडून ती माहेरी अस्नोलीला राहायला गेली होती. अस्नोली हे शहापूरपासून अगदी जवळच आहे. संध्या तिथे आपल्या तीनही मुलींना घेऊन राहत होती. त्यांचा उदरनिर्वाहासाठी ती अस्नोलीतील एका वेअर हाऊसमध्ये काम करायची. पण घरात ती एकटीच कमावणारी असल्यामुळे मुलींचा उदरनिर्वाहासाठी तिची कमाई कमी पडत होती. त्यामुळे तिला सतत आर्थिक टंचाईला समोर जावं लागायचं. तर ही एक आर्थिक टंचाई ही तिची सर्वात मोठी समस्या होती. मुली लहान असल्यामुळे त्यांना या गोष्टीची तेवढी जाणही नव्हती. त्या सतत तिच्याकडे वेगवेगळ्या वस्तूंची मागणी करत असत. त्यामुळे संध्याला तिच्या मुलींचा त्रास होऊ लागला. त्यातून तिला नैराश्य येत गेलं आणि तिच्यावरचा तणाव वाढत गेला. याच तणावातून मुक्त होण्यासाठी संध्याने स्वतःच्या मुलींना संपवण्याचा विचार केला. त्यासाठी तिने मुलींना विष देऊन मारण्याचं ठरवलं. पण सरळ जर मुलींना विष कसं देणार म्हणून तिने एकवीस जुलैच्या दुपारच्या जेवणामध्ये वरणामध्ये शेतावर फवारणीसाठी वापरले जाणारे तणनाशक मिक्स केलं आणि ते जेवण मुलींना खाऊ घातलं. जेवण झाल्यानंतर थोड्याच वेळात मुलींना उलट्या व्हायला सुरुवात झाली आणि त्यांच्या पोटात खूप त्रास होऊ लागला आणि त्या जोरजोरात दया याचना करू लागल्या. त्यामुळे भीतीपोटी संध्याने तीनही मुलींना आधी अस्नोलीच्या खाजगी रुग्णालयात आणि नंतर शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेलं. तिथे तिने अन्नातून विषबाधा झाल्याचा खोटा बनाव केला. डॉक्टरांना खोटी माहिती दिली आणि डॉक्टरांनीही तिच्या सांगण्यानुसारच उपचार सुरू केले. मात्र थोड्याच वेळात मुलींची प्रकृती चिंताजनक झाली आणि डॉक्टर असह्य झाले. शेवटी डॉक्टरांनी मुलींना मोठ्या रुग्णालयात हलवण्यास सांगितले. तोपर्यंत मुलीचे वडील संदीप हे घटनास्थळी पोहोचले होते. त्यांनी लगेचच काव्याला आणि दिव्याला मुंबईच्या नायर हॉस्पिटलमध्ये तर गार्गीला घोटी रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान चोवीस जुलैला सकाळी काव्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याच दिवशी दुपारी गार्गीनेही घोटी रुग्णालयामध्ये प्राण सोडले. आता फक्त एकटी दिव्या जिवंत होती. पण एका दिवसानंतर म्हणजे शुक्रवारी पंचवीस जुलैला उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला. पुणे रुग्णालयाने किन्हवली पोलीस ठाण्यामध्ये तिघींच्या आकस्मिक मृत्यूची नोंद केली. मात्र संदीप भेरे यांना मुलींच्या मृत्यूच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असावं असा संशय आला. त्याने विचार केला की जर अन्नातील विषबाधेमुळे मुलींचा मृत्यू झाला असता तर तेच अन्न संध्यानेही खाल्लं असेल, मग तिला विषबाधा का झाली नाही?
तिला त्रास कसा झाला नाही? त्यांनी ही गोष्ट पोलिसांना सांगितली. तेव्हा पोलिसांनी संदीपने सांगितलेल्या संशयाचा धागा पकडून संध्याची चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यांनी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. दोन दिवस कोठडीमध्ये ठेवून तिच्याकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा संध्याने पोलिसांना कबुली दिली की सांभाळण्याचा कंटाळा आणि खर्चाच्या तणावातून तिनेच मुलींना जेवणातून तणनाशक मिसळून खाऊ घातलं होतं, त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पोलिसांना जेव्हा ही माहिती कळली तेव्हा त्यांना धक्काच बसला, असं पोलीस उपाधीक्षक मिलिंद शिंदे यांनी सांगितलंय. जन्मदात्या आईनेच एकाच वेळी आपल्या तीन मुलींना मारल्यामुळे परिसरातही खळबळ उडाली आहे. संध्यावर किन्हवली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने तिला एकतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार हे करत आहेत. मात्र या घटनेने आईच्या मातृत्वालाच काळीमा फासला गेला असल्याचं सूर सध्या समाजातून निघताना दिसतोय. ज्या देशात आईला देवाचं स्थान प्राप्त झालंय ती आई इतकी कठोर कशी होऊ शकते, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. खर्चाला पैसे नाही म्हणून आपल्या लेकरांनाच मारून टाकणारी कदाचित ही पहिलीच घटना असेल, पण खर्चामुळेच या आईने तिच्या मुलींना मारलंय का नुसता मुलीच जन्माला आल्या या द्वेषातून मारलं असेल हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? संध्याने मुलींना मारलं असावं, तिला मुलींचा द्वेष झाला होता की आर्थिक परिस्थितीमुळे या मुली मृत्यूला कारण ठरल्या? मला कमेंट करून नक्की सांगा. या माहितीबद्दल, या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंट करून सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवनवीन लेटेस्ट अपडेट असलेली व्हिडिओ टाकत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट असलेल्या व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.